नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. आज आपण संक्रांती स्पेशल भोगीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये हे बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भोगी म्हणजे संक्रांतीचा आदला दिवस किंवा संक्रांत सणाची सुरुवात. आपण तीन दिवस साजरे करतो संक्रांत. पहिला दिवस भोगीचा, दुसरा दिवस मकर संक्रांतीचा आणि तिसरा दिवस किंक्रांतीचा, ज्याला आपण संक्रांतीची कर असेही म्हणतो. त्या दिवशी काही गोष्टी करणे आपण वर्ज्य मानतो, तरी पण देवपूजा असेल, धार्मिक गोष्टी असतील तर त्या या दिवशी आवर्जून केल्या जातात. अशा पद्धतीने तीन दिवसाचा हा सण लवकरच येत आहे, तेरा जानेवारी, चौदा जानेवारी आणि पंधरा जानेवारी. आणि तसं बघायला गेलं तर मकर संक्रांत आपण महिनाभर साजरी करतो असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. कारण जरी मकर संक्रांतीचा सण झाला की संक्रांत झाली तरी पण लगेच महिलाचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होतो. त्याचबरोबर जी नवीन नवरी असते तिला तिळवा केला जातो. जी लहान मुलं असतात म्हणजे तीन वर्षापर्यंतची मुलं, तर त्यांचं बोरन्हाण सुद्धा याच कालावधीमध्ये केलं जातं. म्हणजेच रथसप्तमी सुद्धा या संक्रांत सणाच्या शेवटचा दिवस आहे असं म्हटलं तरी पण काही वावगं ठरणार नाही. तर अर्थातच संपूर्ण पौष महिना जो आहे आणि माघ महिन्याची जी काही सुरुवात आहे ती सूर्यपूजेसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे पौष महिन्यात रविवारला खूप महत्त्व आहे. प्रत्येक रविवारी सूर्यदेवाची सकाळी पूजा केली जाते, कारण तुमच्या कुंडलीतला रविग्रह मजबूत होईल, जो मजबूत असणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या कुंडलीतला रविग्रह जर कमजोर असेल तर आपल्याला बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तिळाचा जितका वापर आपल्याला या संक्रांत सणाच्या कालावधीमध्ये करता येईल तितका आपण करायचा आहे, कारण तीळ आपल्या शरीराला उष्णता देण्याचं काम करते. त्याचबरोबर धर्मशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा खूप फायदे आहेत आणि त्यामुळे तिळाचे हे वेगवेगळे प्रकारचे उपाय आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितले जातात. संक्रांत सण जो आहे तो सूर्यपूजेचा सण म्हणून ओळखला जातो. पौष महिना हा सूर्यपूजेचा महिना म्हणून ओळखला जातो आणि पौष महिन्यातील दर रविवारी सूर्यनारायणाचं व्रत किंवा ज्याला आदित्य राणूबाई व्रत म्हणतात तर ते सुद्धा करण्याची पद्धत आहे.
तेरा जानेवारीच्या दिवशी सोमवारी भोगी सण आलेला आहे.
भोगीचा दिवस असेल तर मग आपल्याला लवकर उठायचं आहे, तीळयुक्त पाण्याने स्नान करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या पिण्याच्या पाण्यात किंवा देवांना स्नान घालण्याच्या पाण्यात आपल्याला खाद्यपदार्थामध्ये, त्याचबरोबर देवाला आपण जो काही दिवा लावतो किंवा या दिवशी आपण ज्या ज्या ठिकाणी दीपदान करतो अशा प्रत्येक ठिकाणी म्हणजे दिव्यातील तेलामध्ये सुद्धा आपण पांढरे तीळ टाकू शकतो किंवा तिळाचे तेल असेल तर ते आपण या दिवशी देवपूजेमध्ये वापरलं तर नक्कीच आपल्याला त्याचे चांगले लाभ होतील. ज्यांना देवपूजेसाठी तिळाचे तेल मिळणार नाही किंवा जे आपलं घरातील तेल वापरत असतील तर मग तुम्ही या दिव्यांमध्ये पांढरे तीळ टाकू शकता आणि अशा पद्धतीने तुमचा तीळयुक्त तिळाचा दिवा समोर प्रज्वलित ठेवा. यामुळे सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या प्रकारचे लाभ होतील. भोगीच्या दिवशी आपण जी काही भाजी करतो त्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या भाज्या मिक्स केल्या जातात. वांगी, वाल, पावटा, फ्लावर, गाजर, वाटाणा, बटाटा किंवा हरभरा. जसा भाग बदलला तसा या भाज्यांमध्ये बदल सुद्धा होतो. पण ह्या भाजीला आपण लेकूरवाळी भाजी आणि बारा बापाचं कालवण किंवा बारा गावचे कालवण म्हणून ओळखलं जातं. ती भाजी यासाठी खाल्ली जाते की येणारा जो काही उन्हाळा आहे तो आपल्याला बाधत नाही किंवा मग जो भोगीची भाजी खातो तर त्याला कोणत्याही प्रकारचे आजार जडत नाही किंवा मग वर्षभरात आपण बऱ्याच वेळा आजारी पडतो वेगवेगळ्या कारणांमुळे, तर ते आजारी पडण्याचं प्रमाण सुद्धा कमी होतं. त्यामुळे ही मिक्स भाजी किंवा लेकूरवाडी भाजी आणि तीळयुक्त बाजरीची भाकरी किंवा तीळ लावलेली भाकरी किंवा जे काही तुम्ही बनवता तर ते तुम्हाला खायचं असेल तर उपवास सोडायला तुम्ही सूर्यास्ताच्या आतच जेवण करून खाऊ शकता, पण ही भाजी खायला अजिबात विसरू नका. तुम्ही या दिवशी उपवास करणार असाल पण मग तुमच्याकडे भोगीची भाजी वगैरे सकाळी तुम्ही केलेली असेल तर मग संध्याकाळी का होईना उपवास सोडताना तुम्हाला ही भाजी भाकरी खाऊनच उपवास सोडायचा आहे. या दिवशी पितरांना आठवण करणं किंवा पितरांच्या नावाने दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. जर तुमच्या जीवनात पितृदोष असेल तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी भोगीचा दिवस योग्य आहे. या दिवशी तुम्ही गायत्री मंत्राचा सुद्धा जप करू शकता. ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. तर हा गायत्री मंत्र तुम्ही म्हणू शकता. आणि पितरांना नैवेद्य अर्पण करण्यासाठी तुम्हाला जर पवित्र नदीच्या ठिकाणी किंवा मग तीर्थाच्या ठिकाणी जाणं शक्य नसेल तर ते तुम्ही घरी करा किंवा मग घरच्या घरी तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये काळे तीळ मिक्स करून दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही पितृदेव भव पितृदेव भव असं अकरा वेळा म्हणत दक्षिण दिशेला तोंड करून अर्घ्य देऊ शकता. यालाच आपण तर्पण म्हणतो. आणि महिलांना जर पितरांच्या नावाने काही कार्य करायचं असेल तर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये काळे तीळ मिक्स करायचे आणि आपल्या ओंजळीने ते पाणी तुळशीच्या मुळाशी टाकायचं. तर हे कार्य आपण पितरांसाठी भोगीच्या दिवशी नक्कीच करायचं आहे.
भोगी असेल किंवा मकर संक्रांत असेल तर हे जे काही सण आहे ते आनंद उपभोगण्याचे आहे. म्हणजे या दिवसांमध्ये आपण आनंद सुद्धा लुटू शकतो, आपला आनंद इतरांसोबत वाटू सुद्धा शकतो. म्हणूनच आपण एकमेकांना तिळगुळ देऊन म्हणतो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आमचं तीळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका. तर एवढा हा सुंदर सण आहे. तर मग या सणावाराच्या निमित्ताने आपल्या प्रत्येकाच्या घरी नक्कीच काहीतरी गोडधोड म्हणा किंवा गोडधोड वेगवेगळ्या प्रकारचे अन्नपदार्थ म्हणा ते नक्कीच बनवा. या सणाच्या निमित्ताने मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की या सणावाराच्या कालावधीमध्ये तुम्ही अन्न वाया जाईल अशा कोणत्याही गोष्टी करू नका किंवा अन्नाचा अपव्यय करू नका. तुम्हाला या सणावाराच्या निमित्ताने जेवढे अन्नपदार्थ लागतात तेवढेच बनवा. खूप जास्तीचं अन्न बनवून ते वाया घालवू नका आणि जास्त बनवलं तर मग कुणाला तरी ते दान करायला किंवा मग कुणाबरोबर तरी वाटून खायला विसरू नका, म्हणजे त्या अन्नाचा व्यवस्थित उपयोग होईल. भोगीच्या दिवशी किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जी काही पूजा करतो तर त्यामध्ये अन्नपदार्थाचा समावेश जास्त असतो. आपण हळदी कुंकू कार्यक्रम ठेवतो तर त्यामध्ये सुद्धा खाद्यपदार्थाचा वापर केला जातो. त्यामुळे अन्न आपल्याला वाया घालवायचं नाहीये. आणि अन्नपदार्थ तयार करताना जर महिलांकडून एखाद्या पदार्थामध्ये थोडाफार कमी जास्त झालं तर मग त्यांचा अपमान करू नका, कारण भोगी हा सण खास करून आनंद उपभोगण्याचा सण असतो. तर मग महिलांना तुम्ही कधीही अपमानित करू नका. जर तुमच्या खाद्यपदार्थामध्ये काही गोष्टी कमी झाल्या तर तुम्ही त्यांना चांगल्या प्रकारे सुद्धा सांगू शकता आणि कोणत्याच प्रकारे आपल्याकडून अन्नाचा अपमान होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तुम्हाला जर पितरांच्या नावाने दान धर्म करण्यासाठी काही वस्तू खरेदी करायच्या असतील किंवा मग मकर संक्रांतीचा दान धर्म म्हणून तर तुम्ही नक्कीच तुम्ही या भोगीच्या दिवशी खरेदी करा. पितरांच्या नावाने काही दान करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही भोगीच्या दिवशी घेऊन ठेवू शकता. भले तुम्ही मकर संक्रांतीला तो दान धर्म केला तरी तुम्ही ते सर्व भोगीच्या दिवशी विकत घेऊ शकता. तुम्हाला जर या दिवशी काही महत्त्वाची वस्तू खरेदी करायची असेल तर ती कोणती आणि प्रत्येकाने ती आवर्जून खरेदी करा असा आग्रह करेल. ती वस्तू आहे सात घोड्यांचे चित्र असलेला फोटो तुम्हाला तुमच्या घरी आणायचा आहे आणि तुमच्या घरातील उत्तर किंवा दक्षिण भिंतीला तो लावायचा आहे. पूर्व भिंतीला सुद्धा लावू शकता. ज्यांना कर्ज, पैसा किंवा आर्थिक अडचणी या संबंधित काही अडचणी आहेत तर त्या मिटून जाव्यात आणि तुमचे एक सामान्य जीवन सुरू व्हावं, सुरळीत व्हावं असं वाटत असेल तर मग तुम्ही तो सात घोड्यांचा फोटो आहे तो तुमच्या दक्षिण भिंतीला लावू शकता. आणि बाकी दुसऱ्या कारणांसाठी जसं की घरामध्ये सकारात्मकता राहावी, घरातील सर्व सदस्यांचा रविग्रह मजबूत राहावा किंवा घरामध्ये कायमचे आनंदाचे उत्साहाचे वातावरण राहावं आणि घरामध्ये काही काम जे आहे ते नेहमी थांबतात आणि त्यांना एक प्रकारची गती मिळावी, तर या सर्व कारणांसाठी तुम्हाला जर फोटो लावायचा असेल तर तो तुम्ही पूर्व किंवा उत्तर भिंतीला लावू शकता.
थोडक्यात भोगीला काय करावे तर भोगीच्या दिवशी पुरुष, स्त्रिया, लहान मुलं सगळ्यांनी आपले केस धुतले पाहिजे, म्हणजेच आपली वर्षभराची सर्व पीडा निघून जाते. जसे पूर्वीचे लोक म्हणायचे ते खरं आहे की फक्त अंधश्रद्धा आहे ते माहिती नाही, पण आजपर्यंत चालत आलेली परंपरा आपण देखील चालवली पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे घरातील सगळ्यांनीच पाण्यामध्ये थोडीशी पांढरी काळी तीळ टाकून स्नान करावे. जर आजारी व्यक्तीने भोगीच्या दिवशी अशा पद्धतीने स्नान केलं तर त्याच्या तब्येतीत देखील सुधार होतो. भोगीच्या दिवशी मिश्र भाज्यांची भाजी आवर्जून बनवावी, तसेच बाजरीची भाकरी तीळ लावून बनवावी आणि घरातील सर्व सदस्यांनी खावी. देवी देवतांना नैवेद्य म्हणून दाखवावा. जो भोगी खात नाही तो नेहमी आजारी राहील, जो खाईल भोगी तो राहील आरोगी या म्हणीचा अर्थ आहे. भोगीच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुंदर रांगोळी काढावी. या दिवशी इंद्रदेवाची पूजा केली जाते. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्यानंतरच भोजन करावे. काही ठिकाणी भोगीच्या दिवशी सुवासीन देखील जेवायला घालतात. ती प्रत्येकाकडची वेगवेगळी पद्धत असेल. तुमच्याकडे असेल तर तुम्ही हा नियम देखील पाळू शकता. संक्रांतीला भोगीला कोणते नियम आवर्जून पाळले पाहिजेत? नंबर एक, मकर संक्रांतीच्या भोगी दिवशी रात्रीचे शिळे अन्न खाऊ नये. यामुळे तुमच्यामध्ये नकारात्मकता येऊ शकते. नंबर दोन, मकर संक्रांती किंवा भोगी या दिवशी मांसाहार, दारू यांचे सेवन करू नये. या दिवशी शक्य होईल तेवढा केवळ सात्विक आहार घ्यावा. नंबर तीन, या दिवशी घरामध्ये कलह, भांडण, तंटा किंवा वादविवाद करू नये. घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर कटकटी राहतात. नंबर चार, या दिवशी घराबाहेर आलेल्या गरजू व्यक्तीला मदत करावी, त्याचा अपमान करू नये. नंबर पाच, मकर संक्रांतीच्या दिवशी भोगीला तुळस तोडू नये, असे करणे अशुभ मानले जाते. नंबर सहा, भोगीला च्या दिवशी दान करा, यामुळे भगवान सूर्याची वर्षभर विशेष कृपा होईल. भोगी म्हणजे नेमकं काय? भोगीचा दुसरा अर्थ असा आहे की भोगी म्हणजे भोग. आपण देवाला जेवणापूर्वी नैवेद्य देतो त्याला भोग असे म्हटले जाते. भोगी देणे म्हणजे काय? तर या दिवशी आपण देवाला किंवा आपल्या प्रियजनांना म्हणजे सुवासिनींना विशिष्ट असे पदार्थ जेवायला बोलवून त्यांना जेवू घालतो किंवा शक्य नसल्यास ते पदार्थ घरी देतो, यालाच भोगी देणे असेही म्हटले जाते. भोगी का साजरी करतात? या दिवशी इंद्राची पूजा केली जाते, कारण इंद्रदेवाने पृथ्वीवर उदंड खूप सारे पीक पिकावे म्हणून प्रार्थना केली होती अशी आख्यायिका आहे. त्यामुळे त्या वर्षी शेतामध्ये खूप सारे पीक पिकले होते. असेच पीक वर्षानुवर्षे व्हावे म्हणून भोगीच्या दिवशी हीच प्रार्थना सर्व शेतकरी बंधू इंद्रदेवाला प्रार्थना करतात. काही राज्यांमध्ये लहान होळी पेटून यामध्ये वस्तूंची आहुती दिली जाते. बाजरी आणि तिळामध्ये उष्णता असल्याने या दिवशी या तीळ लावलेले बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी खाण्याची पद्धत आहे. तसेच भोगीची भाजीला तिळाचा कूट लावून केली जाते.
या पदार्थामध्ये उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा वर्षभर कामाला लागतो. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हा सण महत्त्वाचा असून हा सण बऱ्याच व्यक्ती साजरा देखील करतात. तसेच या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. तर मी मैत्रिणींनो, भोगीच्या दिवशी या गोष्टी तुम्ही आवर्जून कराव्यात. तुम्हाला या सर्व गोष्टींचा नक्कीच लाभ होईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. Thanks for watching.